सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
Press sampadak व patrkar सेवा संघ महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा लातूरच्या वतीनं कडक अशा थंडीच्या दिवसात मायेची ऊब लागावी या दृष्टिकोनातून रस्त्यावर आणि मंदिरासमोर बसणाऱ्या एकशे एक गरिबांना उबदार ब्लँकेट्सचं वाटप करून पत्रकार भवन latur येथे पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत झेरीगुंठे, राज्य महिला अध्यक्ष सुधाताई कांबळे, जिल्हाध्यक्ष लहुकुमार शिंदे, ज्येष्ठ पत्रकार रघुनाथ बनसोडे, अशोक देडे, नरसिंह घोणे आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या मनोगतात लहुकुमार शिंदे म्हणाले की पत्रकार संघटना कोणतीही असली तरी पत्रकारांची जात एकच आहे आणि त्यासाठी एक रहो नेक रहोचा नारा दिला. तर नरसिंह घोणे यांनी पत्रकार दिन हा पत्रकारांचा पोळाच आहे असं सांगितलं. सुधाताई कांबळे यांनी पत्रकारांना शुभेच्छा देऊन पत्रकारांनी कोणत्याही प्रश्नासाठी एकत्र येऊन काम केले पाहिजे असे प्रतिपादन केले. अशोक देडे यांनी अनेक पत्रकारांच्या संघटना एकत्र येऊन हा आनंद उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करणे ही काळाची गरज असल्याचं सांगितलं. यावेळी press sampadak व patrkar सेवा संघाचे सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते अतिशय थंडीच्या दिवसात मायेची ऊब लागावी म्हणून रस्त्यालगत व मंदिरासमोर बसणाऱ्या एकशे एक गरिबांना उबदार ब्लँकेट्सचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर माहिती कार्यालय येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी उपसंचालक डॉक्टर सुरेखा मुळे, जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील, ज्येष्ठ पत्रकार रामराव गवळी, चंद्रकांत झेरीगुंठे, राज्य महिला अध्यक्षा सुधाताई कांबळे, जिल्हा अध्यक्ष लहुकुमार शिंदे, जिल्हा संघटक संजय राजुळे, नरसिंह घोणे, रघुनाथ बनसोडे, अशोक देडे, महादेव पोलदासे, महादेव कुंभार, वामन पाठक, पंडित हणमंते, शिवाजी कांबळे, संतोष सोनवणे, शिरीषकुमार शेरखाणे, अशोक हणवते, महादेव डोंबे, के वाय पटवेकर, रामकृष्ण बैले, कावेरी विभूते, दिगंबर तारे, मुरली चेंगटे, काकासाहेब घुटे, साईनाथ घोणे, खंडेराव देडे, संजय उदारे, दीपक गंगणे, नितीन चाळक, राजाभाऊ जाधव, अमोल घायाळ, लिंबराज पन्हाळकर आदींसह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार शिवाजी कांबळे यांनी केले.
सर्वच मान्यवर पत्रकार आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि आमच्या भगिनी, तर हा कार्यक्रम जो आज आहे, आता आम्ही घेत आलो आतापर्यंत. माझं मूकनायिका नावाचं मॅगझिन चालवते मी आणि आम्ही आतापर्यंत स्वतंत्र असा कार्यक्रम घेत होतो, पण आजच मला सरांनी सांगितलं की आपण एकत्रित कार्यक्रम घेत आहोत. अगदी चांगली बाब आहे, चांगली ही आहे. एक आपण काम एकच करतो, फक्त वेगळं वेगळं आपण त्याला एक हे लावून लेबल लावून काम करत असतो, पण सगळ्यांचं काम एकच आहे. आम्ही आमची पत्रकार आमची संघटना जी आहे press पत्रकार संपादक पत्रकार सेवा संघ, या संघटनेची महाराष्ट्र अध्यक्ष महिला अध्यक्ष म्हणून काम करते मी गेल्या दहा वर्षापासून.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.